बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भाजपनं आव्हान दिलेलं आम्ही आव्हान स्वीकारलंय, पक्षप्रवेश घेतला असा टोला शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी हाणलाय. पाहूया.
प्रभाग 9 मधील म्हणजे जे भाजपचे शहर प्रमुख होते, तसेच ते माझे जवळचे पण मित्र आहेत, होते आणि आहेत आणि राहतीलही, त्यांचं अजय गोंधळ यांचं मी आमच्या पक्षामध्ये जे आज प्रवेश करतायत त्यांचं मी स्वागत करतो. तसंच त्यांच्यावर आलेले बूथ प्रमुख असतील, शक्ती प्रमुख असतील आणि सर्वच त्या प्रभागमधील जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं पण मी पक्षातर्फे स्वागत करतो. तुम्ही ज्या दिशेने आमच्या पक्षात प्रवेश केला आहे त्याचा तुमचं योग्य तो मान सन्मान आमच्या पक्षात राखला जाईल अशी मी ग्वाही देतो. जसे तुमचे हे बूथ प्रमुख तुम्हाला पदं होती त्याच्यापेक्षा चांगली पदं त्या प्रभागमधील तुम्हाला मी शहर प्रमुख या नात्याने या 8 दिवसात तुम्हाला डिक्लेअर करीन. याची पण संजू परबनी सांगितल्याप्रमाणे जिल्हाध्यक्ष सांगितलं ते पण 8 दिवसात आपण डिक्लेअर करू आणि नवीन कार्यकारिणी त्या प्रभागामध्ये आपण सुरू करू. म्हणजे तुम्हाला समाविष्ट करून तिथे जोरात काम करू. आणि संजू परब आणि अजय गोंधळे जसे मित्र आहेत तसे दोन्ही ते अजय गोंधळे आणि आला आहे आमच्या ह्याच्यात. म्हणजे ते मागच्या इलेक्शन म्हणजे सांगतो, इलेक्शनच्या वेळी एक अडचण झाली होती की संजू राहिलेला आणि मी पण राहिलेलो, त्यामुळे कोणाचं काम करावं ह्याच्यात तो ह्याच्यात होता, मनस्थितीत होता. पण शेवटी तो निर्णय घेतला आणि संजू परबची मदत केली, त्याच्या माझं दुमत नाही. पण आता तो आमचा समाविष्ट झाल्यामुळे त्याला प्रभागमध्ये काम करायला कोणतीही अडचण येणार नाही आणि
आणि आम्ही तसे तिघे एका वर्गातले आहोत.
एका जोरदार आपण तिथे काम करू असं तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
सावंतवाडी भाजपा गेली 4.5 वर्ष भाजपाचं जे शहर अध्यक्षपद होतं ते मी एकदम म्हणजे माझ्यावर दिलेल्या जबाबदारीप्रमाणे ते पद मी पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यावेळी पक्षाने मला जी मदत केली त्याबद्दल मी पक्षाचा ऋणी आहे. जिल्हाध्यक्ष असतील किंवा इतर जे आमचे नेते असतील या नेत्यांनी मला जी मदत केली या सर्वांचा मी ऋणी आहे. परंतु आज अशी अवस्था झाली की 4.5 वर्ष कार्य केल्यानंतर गेली 6 महिने माझं पद गेलं. म्हणजे आमच्याकडे भाजपकडे त्याप्रमाणे ती पद्धत होती की 3 वर्ष ॲक्च्युली भाजपचा अध्यक्ष ठेवला जायचा, परंतु मला माझ्या कामामुळे 4.5 वर्ष ते पद दिलं होतं. त्यानंतर पूर्ण देशाची हे बदलायची होती, कार्यकारिणी बदलायची होती, त्याप्रमाणे तो बदल करण्यात आला आणि त्यामध्ये ते पद माझ्याकडनं दुसऱ्याला दिलं गेलं. परंतु ते पद दिलं गेलं असताना त्यानंतरची माझी जे ST महामंडळाचं पद होतं ते पद माझ्याकडून म्हणजे गेलं. ते गेलं जात असताना माझ्याकडनं पक्षाने राजीनामा घेतला नाही किंवा पक्षाने मला काय सांगितलं नाही. अचानक माझा बॅनर दिसले रस्त्यावर म्हणून मला ते कळलं की मला त्या पदावरून हटवण्यात आलेलं आहे. आणि अंतर्गत अशी लावालावीचे आतमध्ये प्रकार चालू आहेत की जेणेकरून पक्षामध्ये कलह निर्माण होतील, पक्षातील एकामेकांबरोबर वाद निर्माण होतील, अशा प्रकारची काही बाहेरून माणसं येऊन शहरात, सावंतवाडी शहर सक्षम भाजपा असताना काही बाहेरची माणसं येऊन या शहरामध्ये अशा प्रकारचे जे कार्यक्रम करत आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक त्या ठिकाणचा कार्यकर्ता दुखावला गेलेला आहे. त्यातला सगळ्यात दुखावलेला गेलेला मी व माझे जे कार्यकर्ते आहेत सगळेच दुखावलेले आहेत, पण आम्हाला जरा जास्तच त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आज रोजी मी असं ठरवलं की पक्षाचा राजीनामा द्यायचा. मी त्याप्रमाणे जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकरजी सावंत आहेत त्यांच्याकडे राजीनामा दिलेला आहे आणि व्हॉट्सअपच्याद्वारे मी त्यांना राजीनामा पाठवलेला आहे. आणि आज रोजी मी आमचे जिल्हाध्यक्ष संजू परब असतील, आमचे इथले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील किंवा आमचे कुडाळचे आमदार निलेश राणेसाहेब असतील, यांच्यावर व या सर्व टीमवर विश्वास ठेवून मी या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांसह आज या ठिकाणी मी प्रवेश करत आहे. आणि या शिवसेना पक्षाने भविष्यात दिलेली सर्व जबाबदारी मी व माझे कार्यकर्ते मोठ्या परिश्रमाने पार करतील अशी मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो.
अशी एक दणकट अगदी भक्कम अशी व्यक्ती आपल्यात प्रवेश करत आहे. आणि आज गेली कित्येक मी 20-25 वर्ष पाहते भाईंच्या जवळ, म्हणजे अगदी आम्ही निवडणुका तिथे करत आलेलो आहोत, परंतु आमच्याकडे तिथे एकही असा तिथे जेंट्स असा कार्यकर्ता नव्हता. मी नेहमी म्हणायचे बाबूला वगैरे, बाबू आमच्याकडे महिला खूप आहेत आणि पुरुष अशी व्यक्ती कोण नाही आहे. माझी त्यांचं कौतुक करायची की जे असे अपार्टमेंट असायचे, आम्ही कसं महिला आळस करायचो वर चढण्यासाठी, जिने चढण्यासाठी. तर ही मुलं जी होती ना, आता सध्या इथं आहेत उपस्थितमध्ये, ते कार्यकर्ते ना पटकन जाऊन ना सगळ्यांच्याकडे आपली पत्रकं देऊन यायची. मला त्यांचं खूप कौतुक वाटायचं. मला वाटायचं की अशीच मुलं आपल्याकडे सुद्धा कार्यकर्ते म्हणून आले पाहिजे होते. आणि आज ती आपली स्वप्न आपलं पूर्ण झालेलं आहे. आणि जे आता बोलले जिल्हा प्रमुख आणखी शहर प्रमुख बाबू कुडतरकर, त्यांना चांगली पदं यापेक्षाही दिली जातील, त्यांचा मान सन्मान राखण्यात येईल आणि त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळे आपलीच माणसं आहेत, आपल्या प्रभाग 9 मधलीच आहेत, त्यांचं मी स्वागत करते.
नमस्कार मित्र, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला सामाजिक कार्यकर्ता आज शिंदे सेनेत प्रवेश करत आहे. खरोखरच त्याची काय ताकद आहे ही आज समोर तुम्हाला दिसते. एका वॉर्डमधील 40-40 कार्यकर्ते एक व्यक्ती घेऊन येते, याचा अर्थ त्या वॉर्डमध्ये अजय गोंधळे यांचं 100% प्राबल्य आहे. आणि अजय गोंधळे गेली 4.5 वर्ष शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच वॉर्डमध्ये नाही तर पूर्ण शहरामध्ये त्यांचा आम्हाला फायदा होईल. त्यांच्याकडे दातृत्व आणि नेतृत्व हे दोन्ही गुण असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा आम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्यांनी सांगितलं, हा आज आमच्या वॉर्डमधला प्रवेश आहे आणि शहरात त्यांचे अनेक कॉन्टॅक्ट्स आहेत, गेली 4.5 वर्ष काम केले, त्यांचे प्रवेशसुद्धा येणाऱ्या काही दिवसात निश्चितपणे होतील. तुम्ही विचारायच्या आधी सांगतो, तुम्ही विचारणार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्ही कसे काय पक्षात प्रवेश करून घेतलेत, हा एक साहजिकच पत्रकारांचा प्रश्न असतो. तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनी डिक्लेअर केलं आहे की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करणार, प्रत्येक कार्यकर्त्याला चान्स मिळाला पाहिजे. मी त्यांचं स्वागत करतो आणि आम्ही जे कार्यकर्ते आता घेणार आहोत किंवा भविष्यात मी घेणार आहे ते मैत्रीपूर्ण पद्धतीनेच घेणार आहे, किंवा कोणी वाईट वाटून घेण्याची गरज नाही. येणाऱ्या 8 दिवसात तुम्ही बघाल असे अनेक कार्यक्रम मी उरकणार आहे, मी 8 दिवसात बोलतो. त्याच्यामुळे ह्या मैत्रीपूर्ण पद्धतीने हे कार्यक्रम केले जातील. आणि येणाऱ्या निवडणुकीत मी परत सांगतो, असं चोरून चोरून मैत्रीपूर्ण असं तुम्हाला करायची नाही तर करायची नाही म्हणून सांगा. हे मैत्रीपूर्ण अमुक तमुक अशी विशेषणं लावू नका. आम्हाला काही तुमच्यावर येण्याची हौस नाही आहे, आम्ही सक्षम आहोत. हार जीत असते आणि आम्ही लढवय्या आहोत, असं तुमच्याचकडे सगळं असल्यासारखं करू नका. आणि मी स्वतः तर असल्या गोष्टींना किंमत देत नाही. माझी लढायची तयारी आहे आणि कोणालाही अंगावर घेण्याची सुद्धा तयारी आहे. मी आधी पहिल्यांदा कोणाला आणि कोणालाच घाबरत नाही, त्याच्यामुळे मला कोणाची भीती वाटत नाही. येणाऱ्या प्रत्येकाचं, मग तो कुठल्याही पक्षातला असू दे, त्याचं शिंदे सेनेमध्ये 100% स्वागत केलं जाईल. आणि ज्यांना कोणाला उत्तर अजय गोंधळा न विचारता, आता हे फोन चालू झालेत, अजय गोंधळा न विचारता मी या तुमच्याद्वारे आवाहन करतो, तुम्ही मला फोन करा, मी प्रवेश घेतलाय, मला फोन करा, मग कोणी असू दे मला फोन करा, मी उत्तर द्यायला सक्षम आहे. आणि मला वाटतं नाही केलेला बरा, उत्तर का माझ्याकडनं चांगलं मिळणार नाही. त्याच्यामुळे जे आहे ते अजय गोंदावळे तुमच्या मागे हा पुरा पक्ष, सन्माननीय दीपकजी केसरकर, सन्माननीय निलेशजी राणे हे तुमच्या मागे 100% उभे राहतील. त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही प्रकारची काळजी, तुमच्याबरोबर ज्याने ज्याने प्रवेश केला त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही, त्याची पूर्ण जबाबदारी मी घेतो असं या ठिकाणी मी सांगतो. आणि हे ज्याला गिफ्ट आहे आज हे वाढदिवसाचं गिफ्ट आहे असं मी या ठिकाणी सांगतो. मगाशी एक वाक्य बोललो त्याच्या आधी, असं उलटं सुलटं खाण्यापेक्षा सरळ खावं. आणि मला सरळ खायची सवय आहे, सरळ बोलायची सवय आहे. त्याच्यामुळे हे कुठे उबाठात बिबाटात जातील याची मला जास्त काळजी होती, म्हणून मीच त्यांना कॉन्टॅक्ट केलं. हे सगळे नाराज होते, तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला सन्मान दिला जाईल. आणि काय महायुती आहे आणि आम्ही मैत्रीने लढणार आहोत, हे होणारच. तिकडचे इकडे येतील, इकडचे तिकडे जातील, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि मला आव्हान दिलं होतं ना काही लोकांनी, घेऊन दाखवा, ते घेऊन दाखवलं. सांगतो, अजय गोंधळच्या प्रवेशाने निश्चितपणे शहरात शिंदे सेनेची ताकद वाढलेली आहे आणि बाबूसारखा खंबीर नेतृत्व शहराचं करतात त्यांना सुद्धा त्यांची साथ मिळेल. आणि राजकारण हे वेगळं आहे. हे जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य आहेत BJPचे आणि त्यांच्याबरोबर 3 बूथ अध्यक्ष आलेत आणि सगळे जे आहेत हे सगळे भाजपचे 40 जण लोक आहेत, सगळे भाजपचे सदस्य आहेत. खालती आपण त्यांचा एक फोटो घेऊ, गळ्यात शॉल वगैरे देऊन, आणि त्यांचं आम्ही खालतीच स्वागत करतो, कारण इथं जागा अपुरी पडते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.